पाठी फिर. Welcome to my blog. आणि आज आम्ही फ्रेंड चाललो आहे सगळे. आमच्याकडे जे प्रसिद्ध एक ठिकाण झालं आहे कोंडियामध्ये गोशाळा म्हणून, तिकडे आम्ही फ्रेंड चाललो आहे. हा एक आहे, हा आहे आणि अजून तिघे जण येत आहेत. तुम्हाला पण दाखवतो. थांबा, आधी फ्रेंड येत आहेत तोपर्यंत आम्ही इथे थांबलो आहे रस्त्यावरती येऊन. ते येत आहेत फ्रेंड आलेत आमचे, ते बघा येत आहेत, ते बघा, ते बघा, ते बघा, ते तिघे आणि आम्ही तिघे. चला आपण पण जाऊया, दाखवतो तुम्हाला. काहीच आहे बघा, हे तिघे चालले, हे बघा, हे जरा जास्त शाणे मारतात, ते जरा पुढे. चला आता भेटू डायरेक्ट गोशाळा आहे तिकडे जाऊन. इथे गोवर्धन गोशाळेचं बॅनर आहे इथे. फोंडा हा सरळ जातो फोंडा रोडला आणि इकडे आतमध्ये गोशाळा, आपण इकडे चाललोय तिकडे आता. चला दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता ब्रिज आहे छोटासा. आणि हे बघा गाय जे धरण आहे कोंडियाचं, किती असं सुंदर असं आहे बघा, एक नंबर वाटतंय. हा छोटासा ब्रिज आहे आणि हे धरण आहे. चला गाईज, गाडीचा साऊंड आहे का? झाल्यावरती परत ते गोवर्धन शाळेचं बोर्ड आहे, राईट साईडला जायचंय. चला आता गाईज आपण ज्या ठिकाणी आलो ते पोचलो इथे आपण. हे बघा बाहेरूनच किती सुंदर असं वाटतंय ते बघा. आतमध्ये किती गोवर्धन गोशाळा कोकण प्रवेशद्वार. चाललोय आपण आता आतमध्ये. ते का जायचं नाही तर गाईज बघू शकता किती असं सुंदर असं ठिकाण आहे. गाईज इथे एंट्री करायची आहे या काउंटरला,
नाव काय? सुयश. नाही, एकाच.
नाव द्यायचं आपण.
किती जण आहे?
सहा जण
टोटल सात.
हो, एकाचं नाव दिलं ह्याचं. हा काय ते फोर ए क्यू
वन थ्री ए क्यू
पंचावन्न सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
हां हां गाईज आता आम्ही आलो आतमध्ये.
हम्म, ठीक आहे ना.
बघू शकता किती सुंदर असं ठिकाण आहे. आमच्याकडे सगळेच ब्लॉगर झाले. ते बघा, हा एक ब्लॉगर, तो एक ब्लॉगर, हे सगळे काय त्यांना काय नाही.
मंदिर आहे श्रीकृष्ण मंदिर. आतमध्ये किती असं सुंदर असं किती सुंदर अशी मूर्ती आहे बघा, अतिशय सुंदर, खूप सुंदर. आतमध्ये नाही जात आता आम्ही, तिथून पाया पडलोय. गाईज इकडे चाललो आहे आपले फ्रेंड. इकडे गार्डन गार्डन वगैरे सगळं आहे.
मित्रांनो, हे याचे फ्रेंड आणि माझे मित्र परिवार.
विक्री केलेलं दुकान आहे, इकडे दुकान वगैरे आहेत.
हा आमचा छोटासा मिनी ब्लॉग.
अतिशय सुंदर, खूप सुंदर आहे. तिकडे झाडं वगैरे आहेत, म्हणजे असे फुलांचे वगैरे. काय इकडं गोवर्धन म्हणजे काय रे तिकडे काय
ती आहे बकरी शेठ.
मॅ आहे का इकडे?
इकडे हमा, इकडे हमा, तिकडे आंबा आहे.
हे बघ, इकडे गाय वगैरे आहेत ते
म्हणजे आमच्या वाडीत बैल, गाय, म्हैस सगळे
ते गोवर्धन शाळा म्हणून ते त्याच्या त्याच्यामुळे ते नाव प्रसिद्ध झालंय त्यांच्यामुळेच.
आंबा. क्रमांक एक इकडे आहे. तुम्हाला मी
हे बघा गाईचा गोटा क्रमांक एक. चला रे, चला या इकडे इकडे. अरे माझ्या जसे काय करता आतमध्ये. तर गाईज हे बघा इकडे पण आहेत गोटा क्रमांक दोन, तिकडे जाऊया आपण आता. यांना जबरदस्ती आणली असं वाटतंय ना तुम्हाला?
चारा कापणी केंद्र.
हे बघा इकडे ते गाई वगैरे आहे, त्यांच्या सगळ्यांचा चारा वगैरे इकडेच कट होतो.
गाईचा गोटा क्रमांक दोन.
गाईचा गोटा क्रमांक दोन दाखवतो इकडे. आधी इकडे जाऊन या.
माझं मेला द्रोण आणू गयो तो.
नको. गोटा क्रमांक दोन हे बघा इथे आतमध्ये जायला अलाउड आहे वाटतंय, बघूया. गाय इकडे शेततळ आहे, ते बघा बदकं वगैरे आहेत तिकडे, ते बघा त्यांच्यासाठी एवढं केलंय सगळं. हे बघा शेततळ आहे.
मग मामा व्हिडिओ आता चार केले.
खूप सुंदर असं ठिकाण आहे, तुम्ही पण या,
होत आहे
तुम्ही बघू शकता.
अजय
इकडे काहीतरी काम चालू आहे, इकडे जेसीबी आहे.
जेसीबीचं काय काय खऱ्यातलं नाही.
काय अजिबात चिखल नाही झालाय बघा. तिकडे जाऊ शकत नाही, शेततळे आहे तिकडे, कारण अलाउड नाही तिकडे जायला. इथून दाखवू शकतो.
ते बघ, तिकडे गार्डन आहे, गार्डन ते बघ तिकडे गार्डन.
तिकडे बदक वगैरे गार्डन आहे. हे गार्डन आहे इथे लहान मुलांसाठी. हे बघा, म्हणजे आपण जाऊ शकतो परत तिथे खेळू वगैरे शकत नाही.
मी पण लहानच असेल ना, मी लहानच असेल ना, जाऊ शकते मी, मी जाऊ शकते, मी जाऊ शकते.
ते लहान मुलांसाठी असलं तरी हे फ्रेंड आहेत ते काय गेल्याशिवाय राहणार नाही. हा
मित्रांनो, एक दुसरी फ्रेंड आहे ते.
हे बघा, हे लिंबू आहेत, हे काय कसली फळ आहेत ती तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा,
ओळख ओळखलं नाही तर कसलं माणूस वेगळा आहे.
फळ वेगळी आहेत कसली तरी, संत्रेसारखे आहेत काहीतरी. असू दे, तुम्ही सांगा कमेंट करून कसले आहेत ते.
तू माझं जन्मात
हे बघा,
इकडे मोठा खूप हॉल आहे.
हे डाळिंब आहे.
काय डाळिंब? हा हा, हे होय होय, हे बघा इथे डाळिंब आहेत.
हे डाळिंब ते संत्रीच.
ही डाळिंब ती संत्री आहेत असं वाटतंय.
मित्रांनो, हे डाळिंब तुम्हाला माहित नसेल, मी ओळख करून देतो.
हे बघा फुल आहे मस्त कसलं तरी. मी चाललोय आतमध्ये इकडे रेस्टॉरंट. हे बघा हॉल सारखं आहे काहीतरी. जातोय आदमी आतमध्ये, दाखवतो तुम्हाला पण. चप्पल इथे काढायची. वाव गाईज, बघू शकता किती सुंदर असं आहे. थोडा मोठा हॉल आहे बघा. इकडे फ्रेम लावलेत कृष्ण वगैरे, बघू शकता. खूप सुंदर असं ठिकाण आहे. का काय इकडे किती सुंदर असं हे बघा.
ना रामायण मी कधी बघितलाच नाही.
तर गाईज श्रीकृष्णांची मूर्ती वगैरे आहे, किती सुंदर असं बघा, खूप सुंदर आहे. हे बघा एका बोटावरती असा
त्या बोटावर पर्वत
पर्वत असा.
किती मोठा असा हॉल आहे बघू शकता. हा बघा तिकडे गोश म्हणजे गाय वगैरे तिकडे आहे. कुठं सगळं ऐकलंय गोवर्धनगोशाळा कोकण सोबत. हे बघा इकडे शिवाजी महाराजांचे आणि आपले हे बघा इकडे मूर्ती आहे
एक सोन्याची गणपतीची आणि आपला आराध्य दैवत
एक सोन्याची अशी आहे, छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, या आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
आणि
ती पूर्ण सोन्याची असते.
हे गणपती बाप्पा
ते गणपती बाप्पांच्या यांची सोन्याची असं वाटतं.
सोन्याची
हे बघ, हे कुठे गेले तरी सुद्धा नाही, येडे चाळे चालूच आहे. ते बघा, हे बघा, ते बघा.
ते जरा मजा मस्ती करतोय.
आज बघा किती असा मोठा असा हॉल आहे, खूप सुंदर असं केलंय सगळं. चंदोळकर ब्लॉगर पण आहे आणि फोटोग्राफर. हा बघा लावा आता आम्ही बाहेर चाललोय.
लावा टाका.
तर काय आता आम्ही बाहेर चाललोय, तुम्हाला बाहेर दाखवतो सगळं गार्डन वगैरे. गार्डनमध्ये झालं तिकडून वाट, इकडून हाय वाट, पण हे पाठून आहे, तुम्हाला समोरून दाखवतो सगळं.
काय मी इकडे खेळू शकतोय.
खेळूया ना, हा या साईड जाऊया मित्रांनो. आता जाऊया गार्डनमध्ये. इकडे श्रीकृष्ण यांची मूर्ती पण आहे. हे गाडी आहे बघा, गोवर्धनगोशाळा कोकण.
तुमचे फोटो बिटो
किती सुंदर असं गार्डन. हे झाड बघा किती, म्हणजे हे कसं तरी आहे पण खूप सुंदर आहे
झाड बघ.
झाड. झाड बघलं नाही ना कधी. हे बघा
वाडाचा असा बघितला अकड सांग अकड सांग.
किती सुंदर असं वाटतंय ते बघा. इकडे गार्डन आहे, आता सगळं पाणी. हे बघा
चप्पल वगैरे आहे ना, तो काय विचार.
मग आलं इकडे काय नसणार रे चप्पलाचं वगैरे. हे बघा किती सुंदर असं गोशाळा, हे पूर्ण गार्डन.
पावसाचे दिवस पाणी लागणार.
हे बघा, हे बघा मस्ती बघा गाईज, हे बघा, ते बघा भरलाय बघा. पाठी फिर, पाठी फिर. गाईज इकडे श्रीकृष्ण यांची मूर्ती आहे. हे बघा किती सुंदर असे बघा. यावर इकडे गार्डन, त्या गार्डन मध्ये जाया. हे बघा, हे लहान मुलांसाठी गार्डन आहे. हे बघा लहान मुलंच आहे पण गार्डन मध्ये. हाय, अरे लहान मुलांसाठी आहे माया जानू.
पंछी बने उडके गिरे मस्त गगन.
या बघा, हे बघा काय घोडे झाले ते लहान मुलांसाठी आहे. हे बघा, नाही हा नाही बसत आहे, कारण हा बसला की त्याला माहिती आहे काय होईल.
पाळणा मोडून
बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बस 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 दाखवतो, बस दाखवतो, बस दाखवतो.
मारते.
जास्त फिरू नका, जास्त जास्त फिरू नका. आजे बसते.
ते बघा, ते बघा, लहान लहान मुलांचे चाळे करतोय बघा. काय एवढा मोठा घोडा झाला तरी त्याला काय नाही. हे बघा, हे बघा, अरे पॅन्ट पांढरी आहे ना तुझी, लाल होती मेले.
भगवान असेच कर.
हा गौरव, तू एका साठी बसता, इकडे दोघांना बसू काय मग.
मित्रांनो, भोगदासून खाली जाऊया.
बस बस, या या या
मी तिकडं
या बघा, ये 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 ना अडकतो ये. आमचे फ्रेंड आहेत ते सगळे लहानच आहेत. हे बघा, वरून येईल बघा. अडकला काय? आला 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 आला.
आता परत आता परत येतो.
तो बघा आता तो आमचा पर्सन ब्लॉगर.
परत अडकव अडकवतोय जरा अडकव.
आता दुसरा
असं झोपून ये, झोपून ये, असं काय नाही.
बघा हे सगळे हे सगळे हा हे बघा, ह्यो नाही येऊ शकत कारण ह्यो अडकू शकतोय, मग हे खोलावं लागणार.
अडकला तर बाबा हे सगळं.
पुन्हा दम नाही आहे. जा जा केतन, तुझा दे मोबाईल माडे.
शेंडी तुझं आहे.
काय नाही वाटत.
हे हा येतो.
हा बघ आला, हा बघ आला एक दुसरा येतोय, अडकला.
काय अडकला?
अरे अरे गाईज मी एकदा जातो, कॅमेरा पकडायचे.
तो आलेला आहे. बाबा जवळ भीती वाटते. किती नंतर येतो.
हे कसा तो उलटा आला, उलटा आला तो.
असा आलाय.
असं नाही केतन, तोंडावर पडशील.
अरे अडकला,
हे भारी होतंय.
मी जाऊन घेऊ. अरे केतन, आणि असं होऊ नकोस, पाय पुढे टाक.
पाय पुढे टाकलोय. गाईज आम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो.
प्लीज गेलो सांगतो.
गाईज पूर्णपणे फाटते आतमध्ये. हे बघा, हे बघा अडकायला
आता मस्त वाटलं मला.
एक नंबर.
नाही
हा बघा अडकला, येऊ शकत नाही कारण हा शंभर टक्के अडकणार मध्ये. हा गौरव हा येऊ शकत नाही. हे बघा सगळे
गांडी रक्ते बसलेलं भारी वाटतं याच्यात.
गाईज. गौरव सॉरी, तू काहीच नाही करू शकत कारण तू इथे बसलास तरी हे मोडू शकतोय.
बरं आहे.
बस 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 हा गौरव इथे बसू शकतोस तू, काय विषय नाही.
अरे बस,
हे हे तुझ्यासाठी आहे.
मी पण लग्न ठरलंय, मुलगी पण बघितलंय.
हे फिरव.
पंच बनू उडी उतरू नका मध्येच.
थांब, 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 थांब.
हे बघा, हे बघा.
डोकं डोके डोकं फिरले, डोकं फिरलं, थांब. ए, डोके फिरलं, थांब, ए, डोकं फिरलं. दोघांनी इकडे आहे.
हम्म
इकडनं मला एका व्हिडिओ काढ.
बाबा व्हिडिओ काढतो.
होय होय.
ए बाबा इकडे, बाबा इकडे. परत परत आपण दोघं. आपण इकडे बघतो. थांब ना.
काय हे बघा, काय काय
परत ए, सुयश, ये, सुयश, ये इथं. इकडे बस. ए, सुयश, ते
गाईज खरंच खूप अतिशय सुंदर असं भारी ठिकाण आहे. तुम्ही पण या बघा, तुम्हाला पण खूप मजा येईल.
असं ना मग, असं
लहान मुलांना तर खूप मजा येणार. लहान मुलांना
कसं ना, असं उलटा बसतोय रानट्याच्या उलटा बस.
शिवी देऊ नको रे. हे बघा, हे बघा दोघं उलटे बसलेत, दोघं सरळ बसले.
आई माझ्या बोल.
चला स्टार्ट. काहीतरी जमतंय गाईज, मित्रांना काहीतरी जमतंय. हे बघा
साखळीचा आवाज आलेला आहे.
ह्याचं लग्न ठरलंय आणि बघा ह्याचं. गौरव तू उतर, ह्या तू
वर पाय ठेवले, अडकलाय.
हे शेंडी भीती वाटत.
नाही वाटत रे यार, एवढं कसं भीतो मेलं, एवढं मोठं घोडं झालं मेलं माझ्या. ये ये चल
गाय यो माका खाली उतरत नाही.
मी
गाय गाय यो माका खाली उतरवत नाही.
इथं
अरे काय करायचं?
काय ते घाबरतो हो.
सगळे पाशात मी तुझ्या पाठीला येतो.
थांबा गडजे हो
अडकला मी काढतो. गाय मी इथून चढू शकतो.
काय आमच्या अंगात येडे आहे भरलेले.
गाईज तो चढू शकतो, आम्ही नाही चढू शकत बघा.
अरे परच्या मला भारी वाटतोय.
गड चढतोय असं असं वाटतंय आम्हाला.
सारखं जातोय तुझं.
पडलो मग आत पडले सगळे.
अरे हे कोणला पण वाटत नाही. फास्ट जावतोय, फास्ट जावतोय.
नको काय उतरतो खाली, आधीच पाऊस पडलाय, सगळं झालंय.
काय इथे कबड्डी खेळू शकतो का आपण?
हा चला चला कबड्डी खेळा कबड्डी.
काय बोल? काय
नको नको, लहान मुलांसाठी आहेत, लहान मुलांसाठी नको.
ऍडव्हेंचर ऍडव्हेंचर. काय करायचा?
व्हाईट पॅन्ट घालून आलाय बघा, याची पॅन्ट पूर्ण लाल झाली पाटी दाखवा असतोय.
नाही नाही बसतोय.
फोन पडून टाकला तो बघा त्याचा, याचा याचा फोन कुठे गेले तरी सुधारणार नाहीत आता इथे ना.
फाटली होती, आपण आता शिवलेली आहे.
गाईज आम्ही आता इथे कबड्डी खेळतोय.
अरे ये येताना या, अरे येताना या.
अं, हा नाही आहे, हा कॅमेरा पकडतोय इधर. माझा हात लावला त्याची बायको माझी. गाईज आता आपण फिरलोय सगळं, आता आपण चाललोय घरी. अं, आपला ब्लॉग इथे संपतोय. तर ब्लॉग आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
बाय बाय गाईज, बाय. भावाला मोठं करा.
भावाला मोठा करा. बाय.